त्यांचे पंचप्राण मस्तकातून बाहेर पडले आणि रामाच्या मूर्तीमध्ये विलीन झाले. आत्ता जे आपण राम पा-, पाहतो किंवा रामाच्या पाया पडतो ते रामही आहेत आणि समर्थही आहेत, कारण रामाच्या हृदयामध्ये समर्थांची प्राणज्योत अजूनही आहे, आत्ताही आहे.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवरील सज्जनगडचा इतिहास व माहितीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण आलोय त्याच सज्जनगडावरील उद्वार्चन सोहळ्यासाठी. गडावर प्रवेश करताच प्रथम आपल्याला समर्थ रामदास स्वामी स्थापित अंगलाई देवीचे दर्शन होते. या मंदिरातच समर्थ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची गुप्त बैठक होत असे. या मंदिराचे आणि या जागेचे महत्त्व जाणून घेऊयात आफळे काकांकडून.
समर्थ स्थापित अंगलाई देवी मंदिरामध्ये आहोत. सदरची म मूर्ती आणि चाफळमधली रामाची मूर्ती ह्या दोन्ही मूर्ती समर्थांना अंगापूरच्या डोहामध्ये सापडल्या. त्या त्यांनी वर आणल्या आणि इथं अंगलाई देवी असं नाव देऊन त्याची स्थापना केली. तसंच रामाची मूर्ती चाफळला आता प्रसिद्ध राम आहे, तिथं रामाची मूर्तीची समर्थांनी स्थापना केली. या ठिकाणी अंगलाई देवीच्या मंदिरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी एक बसण्याची सोय केलेली आहे. ही समर्थांची बसण्याची जागा होती. येथे इतर कोणी बसत नाही, फक्त नमस्कार करायचा. पूर्वीच्या काळी जेव्हा शिवाजी महाराज गडावर येत असत तेव्हा गुप्त बैठक त्यांची चालत असे, समर्थांची आणि शिवाजी महाराजांची. ते या ठिकाणी बसून गुप्त खलबत करत असत. ती ही जागा अंगलाई देवीच्या मंदिरामध्ये आहे.
उद्वार्चन सोहळा सज्जनगडावर वर्षातून पाच वेळा साजरा केला जातो. उद्वार्चन सोहळा कसा सुरू झाला आणि तो पाच वेळाच का साजरा केला जातो, त्याचे महत्त्व काय, या सर्व गोष्टी जाणून घेऊयात सज्जनगडावरील समर्थांच्या मंदिरातील पुस्तक विभागात कार्यरत असलेल्या काकांकडून.
सह्याद्री गिरीचा विभाग विलसे मांदार शृंगापरी, नामे सज्जन जो नृपे वसविला श्री उर्वशीचे तिरी. साकेताधिपती कपी भगवती हे देव ज्याचे श्री, येथे जागृत ramdas विलसे जोया जना उद्धरी, जोया जना उद्धरी, जोया जना उद्धरी. जय जय रघुवीर समर्थ. छत्रपती शिवरायांच्या विनंतीला मान देऊन सोळाशे शहात्तरला समर्थ रामदास स्वामी या किल्ल्यावर राहायला आले. त्यावेळेस समर्थ समर्थांना शिवरायांनी आपला स्वतःचा राजवाडाच राहण्यासाठी देऊन टाकला. समर्थ राहायला आले, पण गडावर मारुतीचे मंदिर होती, पण रामाचं मंदिर नव्हतं. मग समर्थांचं आराध्य दैवत तर राम होतं. राम माझे मणी, राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी राम माझा. पण रामाशिवाय त्याला चैन पडत नसायची. मग ते रामाचं दर्शन घ्यायचे प्रसंग आलाच, त्यांना आठवण आली तर ते चाफळ जायचे, सज्जनगडावरून चाफळ जायचं. पण त्यांच्या मनामध्ये विचार आला तर चाफळच रा-, चाफ चाफळ जसं मंदिर आहे तसं इथं पण मन-, रामाचं मंदिर असावं. म्हणून ते तामिळनाडूमध्ये तंजावर आहे, शिवरायांच्या सावत्र भावाची, अं, ते राजधानीचं गाव व्यंकोजीराजे भोसले यांचं. व्यंकोजीराजे भोसले भोसल्यावरून त्यांचं प्रेम होतंच. मग त्यांनी त्यांना विनंती केली की बाबा तुमच्या तंजावरमध्ये पंचधातूच्या मूर्ती करणारे चांगले कलाकार आहेत, त्या कलाकाराकडून जसं मला पाहिजे तसं मूर्ती घ-, घडवून मिळावी. मग त्याप्रमाणे त्या दरबारामध्ये एक आंधळा कलाकार बसला होता, त्याचं नाव आर्णीकर. तो आंधळा कलाकार पूर्वी चांगल्या मूर्ती करायचा, पण त्याच्या, त्याची मुलं आता मूर्ती करतील असं राजांनी सांगितलं. तेव्हा समर्थ म्हणले को मूर्ती हा आंधळा कलाकारच करणार. मग त्याला समोर बोलवून घेतलं, बाबा रे मूर्ती करणार का? हो म्हणले महाराज, पण मला डोळे नाहीत. समर्थांनी त्याच्या डोळ्यावरून हात फिरवले, त्याला दिव्य दृष्टी आली आणि मग त्यांनी सांगितलं की आता मी मूर्ती घडवून तुम्हाला देतो, तुम्हाला जशा पाहिजे तशा.
मग समर्थांनी सांगितलं या मूर्ती घडवा किती वेळ लागेल. मग आता त्या मूर्ती काही शेणामेनाच्या किंवा चिखला मातीच्या नाहीत, शाडूच्या नाहीत, त्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. आणि त्यावेळी काही इतकं मोठं असं साधन नव्हतं, हाताने तो पण धातूचा रस तयार करायचा, त्याची मूर्ती तयार करायचा, म्हणजे त्याला वेळ लागणार होता तीन चार वर्ष. मग त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की मूर्ती तयार झाल्या की गडावर पाठवा. मग त्याप्रमाणे त्या मूर्ती घडवायला तीन चार वर्षे गेली आणि त्या मूर्ती घडवल्यानंतर तो कलाकार मूर्ती घेऊन इथं आला. मग तत्पूर्वी काय घडलं, सोळाशे ऐंशीला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी ध्येय ठेवला. समर्थांना अतिशय दुःख झालं, त्यांचं मन हेलावलं आणि त्यांनी ठरवलं, शक्ती गेली आता युक्तीचं काय काम आहे, शक्ती युक्ती एक वटूनी कार्य साधते. आता शक्तीच गेली, आता युक्तीचं काय काम आहे. त्यांना इतकं दुःख झालं की ते शेजघरातून बाहेर यायचे नाहीत, कुणास मिसळायचे नाहीत, काही बोलायचे नाहीत. त्यांनी अन्न पाणी वर्ज्य केलं आणि आता आपणही समाधी घ्यायची असं त्यांनी ठरवलं आणि माघ वद्य नवमीला समाधी घ्यायची असं त्यांनी ठरवलं होतं. ते कलाकार इथं आले माघ वद्य पंचमीला, म्हणजे समाधी घेण्यापूर्वी पाच दिवस फक्त ते कलाकार आले. मग समर्थांनी त्या मूर्ती ठेवण्याकरता आत एक ओटा बांधलाय शेजघरामध्ये, रामाचा ओटा असं लिहिलंय बघा, तुम्ही तिथं पाहिलं असेल तर तुम्हाला लक्षात लक्षात येईल. मग त्याप्रमाणे पाच दिवस समर्थांनी त्या मूर्तींची मनोभावे पूजा केली आणि समाजा राम भक्तांच्या कल्याणाकरता मागणं मागितले, कल्याण करी राम राम, तुम्ही तुम्ही ते पद ऐकले. आणि मग तो कलाकार मूर्ती घेऊन आल्यानंतर त्या कलाकाराला त्यांनी विचारलं, तुला आता आम्ही काय बक्षीस देऊ, तू मूर्ती इतक्या दिव्य चांगल्या भव्य मूर्ती घडल्यात, मला खूप आवडल्यात. तो कलाकार बघा त्यावेळी माणसं कशी होती, त्या कलाकाराने काय मागितलं, महाराज ह्या मूर्ती घडवताना मला रोज रामाचं, सीतामाईचं, लक्ष्मणाचं, हनुमंतरायाचं दर्शन व्हायचं, तुमचंही दर्शन व्हायचं. आता या जगात बघायसारखं काहीच नाही, आता मला जे डोळे दिले ते परत घ्या. मग समर्थ म्हणले, अरे बाबा तू काय मागणं मागितलंस, संतांनी एकदा दिलं की ते परत घेत नसतात, तर हे या डोळ्याचा उपयोग करून तू चांगल्या मूर्ती घडव आणि ज्या लोकांना त्याची गरज आहे अशा लोकांना तो मूर्ती पुरव. आणि त्याचा मग योग्य तो सन्मान करून त्याला रवाना केलं. नंतर समर्थांनी माघ वद्य नवमीला पलंगावरून खाली उतरले, उत्तरेला तोंड केलं, एकवीस वेळा रामनामाचा जप केला आणि त्यांनी योग समाधी घेतली, प्राणायाम प्राणायाम करून योग समाधी घेतली. त्यांचे पंचप्राण मस्तकातून बाहेर पडले आणि रामाच्या मूर्तीमध्ये विलीन झाले. आत्ता जे आपण राम पा- पाहतो किंवा रामाच्या पाया पडतो ते रामही आहेत आणि समर्थही आहेत, कारण रामाच्या हृदयामध्ये समर्थांची प्राणज्योत अजूनही आहे, आत्ताही आहे. आणि मग समर्थांनी पाच दिवस पूजा केली त्या मूर्तींची. म्हणून या मूर्तीला वर्षभर स्नान नसतं, फक्त हे समर्थांचे जे पाच दिवस ठरलेले आहेत त्या पाच दिवस इथं स्नान असतं, त्याला ऊर्ध्वाचन पूजा म्हणतात. तर ती ऊर्जा आजची जी पूजा आहे या संवत्सरातली शेवटची पूजा आहे. मग पहिली पूजा पूजा जी आहे आता तिथे माझ्या पाट पाटण्यात हा आता पहिली जी पूजा असती ती आषाढ शुद्ध दशमी म्हणजे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी इथं पूजा असते, पहिली पूजा. दुसरी पूजा असती भाद्रपद अमावस्या म्हणजे पक्ष पंधरवड्यातला तो महिना असतो, शेवटचे पंधरा पक्ष, त्या शेवटच्या तिथीला फाल्गुन भाद्रपद अमावस्याला दुसरी पूजा असते. तिसरी पूजा असते फाल्गुन अमावस्या आणि चौथी पूजा असते माघी पौर्णिमा आणि माघी अमावस्या. म्हणजे समर्थांचं हे असतं ना, उत्सव असतो ना दासनवमीचा, त्यावेळेस ती पूजा असते. आणि अशा रामपंचायतीची फक्त वर्षातनं पाच दिवस पूजा असते. त्यावेळेस सगळे मंदिर धुवून घेतात, सगळं स्वच्छ करतात. जसं पंढरपूरला प्रक्षाळ पूजा असते तशी इथं ती प्रक्षाळ पूजा जाईल थोडक्यात, पण वर्षातनं पाच वेळा असते. आणि विधियुक्त इथं बाहेर मूर्ती आणून त्यांना अभिषेक वगैरे घालतात, कपडे बदलतात आणि नंतर मूर्ती समा समा समाधीची पूजा करतात, अभिषेक करतात. आणि याप्रमाणे हा कार्यक्रम एक दीड दोन तास चालतो आणि नंतर काय समाप्त होतो. अशापैकी ही कथा आहे. आणि सोळाशे ब्याऐंशीला बावीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशीला समर्थांनी तिथं देह ठेवला. मग तिथं देह ठेवला पण अग्नी दिला इथं, जिथं आता समाधी आहे तिथं अग्नी दिला. अग्नी दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी अग्नी दिला उद्धव स्वामींनी, त्यांचे मानसपुत्र उद्धव स्वामी, त्यांनी अग्नी दिला. तिसऱ्या दिवशी ही बातमी समजली संभाजीराजांना. त्यावेळी संभाजीराजे स्वतः इथे तिसऱ्या दिवशी अस्थि गोळा करण्याच्या कार्यक्रमाला आले होते, त्यांच्या काही ससैन्य आले होते. आणि मग एक चमत्कार घडला, मूर्ती अस्थि गोळा केल्या, भूमी शुद्ध केली आणि अचानक प्रकार घडला की भूमीतून अचानक गडगड आवाज करत ही मूर्ती जी आहे ते आपोआप वर आली. त्याला स्वयंभू मूर्ती, स्वयंभू समाधी म्हणायचं. ती स्वयंभू समाधी कुणी गड्या गौंड्यांनी घडवलेली नाही, काही नाही, आपोआप वर आलेली समाधी आहे ती. मग त्यावेळेस तिथं कल्याण स्वामी नव्हते, कल्याण स्वामी होते डोमगावला. कल्याण स्वामीला ही वार्ता समजली. मग कल्याण स्वामी म्हणले की मी त्यांचा इतका लाडका शिष्य, आमचे फक्त देहच दोन आहेत, आम्ही एकमेकाशी समरस झालो होतो. मग समर्थांनी मला न सांगता, मला न बोलता समाधी काय घेतली? मग तिथून धावत पळत तिथं आले, समर्थांच्या समाधीला मिठी मारली आणि मिठी मारली आणि सांगितलं की मला दर्शन द्या, दर्शन दिल्याशिवाय मी मिठी सोडणार नाही आणि अन्न पाणी ग्रहण करणार नाही. मग समर्थांना आपल्या लाडक्या शिष्याकरता समाधीतून वर यावं लागलं. ते वायू तत्वांवर आले. आज फोटो आहे तो लावलेला, तुम्हाला पाहता येईल तो फोटो. वायू तत्वांवर आले आणि समर्थांना समर्थांनी कल्याणाला शेवटचा उपदेश केलाय.
माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगजीवनी निरंतर श्रीराम. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी श्रीराम. नका करू खटपट पहा हो माझे ग्रंथ नीट, तेने सायुज्याची वाट गवसेल की श्रीराम. असा उपदेश केला. कल्याणांनी सांगितलं आत्माराम आणि दासबोध हे माझं वाङ्मय रूप आहे, त्या प्रत्येक शब्दात मी आहे. जर कुणाला मला भेटायचं असेल तर आत्माराम आणि दासबोध हा घरात ठेवा, त्याचं वाचन करा, तुम्हाला सायुज्य मुक्ती आपोआप मिळून जाईल. आणि माझ्या माझी भेट झाल्यासारखंच आहे. आत्माराम आणि दासबोध हे माझं वाङ्मय रूप आहे असा उपदेश केला. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता परत जा आणि आपल्या रामदास संप्रदायाचा, रामदासी वाङ्मयाचा प्रचार सगळ्या भारतभर करा, कारण माझं राहिलेलं कार्य तुम्हीच तुम्हीच पूर्ण करणार आहे, दुसरं कोणी पूर्ण करणार नाही. आणि त्याप्रमाणे मग कल्याण स्वामीनं पार उत्तर प्रदेशपर्यंत, इकडं आंध्रपर्यंत, कर्नाटकपर्यंत, मध्य प्रदेशपर्यंत सगळीकडं दा रामदास संप्रदाय प्रचार केला, वाङ्मयाचा प्रचार केला. त्यांचे अनेक मठ आहेत त्या भागामध्ये.
मंदिरासमोरच समर्थांचा सचित्र जीवनपट पाहायला मिळतो. श्री समर्थ रामदास स्वामी व परमपूज्य श्रीधर स्वामी यांच्या चरणपादुका देखील सज्जनगडावर पाहायला मिळतात.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ
नमः. अस्य श्रीरामरक्षा
स्तोत्रमन्त्रस्य कौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमान हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे विनियोगः. तसेच गडावर तुम्ही पेठेतील मारुती, धाब्याचा मारुती आणि ब्रह्मपिसा यांचे दर्शन देखील घेऊ शकता. गडावरील भक्तनिवासामध्ये राहण्यासाठी संस्थानाकडून विनामूल्य सोय आहे. संस्थानाच्या कार्यालयात तुम्ही अन्नदान, अभिषेक यासाठी पावती करू शकता. गडावर सकाळी व संध्याकाळी महाप्रसादाची सोय आहे. ग्रंथराज दासबोधची पारायण प्रत श्री ramdas swami संस्थान सज्जनगड यांचेकडून शंभर रुपयेमध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जास्तीत जास्त राम भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय श्रीराम.
आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा.